नामदार धनंजय मुंडे यांच्या पुढाकारातून परळी वैजनाथ येथे राज्यस्तरीय कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे कृषी महोत्सवाचं प्रदर्शन सर्वांसाठीच लक्षवेधी ठरताना दिसत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक शेतकरी बांधव ह्या कृषी महोत्सवाला भेट देत असून दररोजच कृषी प्रदर्शने बघण्यासाठी शेतकरी व नागरिकांची मोठी गर्दी होताना दिसत आहे. या ठिकाणी शेतीविषयक विविध प्रकारचे स्टॉल व त्याद्वारे शेतकऱ्यांना नवनवीन तंत्रज्ञान असो, नवनवीन अवजारे, नवनवीन उत्पादने यांची माहिती दिली जात आहे. त्याचबरोबर शासनाच्या वतीने राबविण्यात येत असलेल्या शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या सर्व योजनांची ही माहिती या कृषी महोत्सवातून देण्यात येत आहे. कृषीविषयक तज्ज्ञांचे मार्गदर्शनही या कृषी महोत्सवात होत आहे. या कृषी प्रदर्शनाच्या अनुषंगाने या ठिकाणी भव्य दिव्य अशा प्रकारचे पशु प्रदर्शनही भरल्याचे दिसत आहे. या पशु प्रदर्शनाला अनेक शेतकरी भेट देत असून विविध प्रकारचे पशु या प्रदर्शनात दिसून येत आहेत. यामध्ये विविध जातींचे घोडे, बैल, म्हैस, कोंबडे आदी विविध पशु या प्रदर्शनात सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहेत.